आहो भरले कणीस तुमच्या बाजूला, कसे तुम्हाला कळणार.
कधी कधी वाईट वाटतं रे मित्रांनो की कोण बोलतात नाही तुम्ही तमाशगीर आहे.
त्यांनी नाही बोलले नाही का आंघोळसाठी.
अरे आपण गरीब असलो तर काय झालं,
आम्ही कष्ट करून, आम्ही काय मेहनतचे कष्ट करून खाऊ राहिलो आम्ही.
तो आमचं म्हणणं एकच आहे, म्हणजे कोण पण येवो तुमच्याशी थोडीशी मदत मागतंय तेवढी मदत करावं, कारण प्रत्येक तमाशगीर माणूस काही असा फालतू नसतो. सगळे आपले पोट भरण्यासाठी घरदार सोडून आलेलं असतं 7 महिने. आज तुम्हाला कार्यक्रम दाखवायचा होता पण आमच्या कलाकारांचे आणि तमाशाचे नुकसान झाले. उचल उचल, पूर्ण पूर्ण भिजून गेलाय मित्रांनो.
आम्ही काय जगणार कलावंत, पूर्ण आमच्या रावठ्या गळतात, खाली झोपायला बसायला जागा नाही.
जिथे माणसं झोपतात, राहतात, मेकअप करतात, पूर्ण भरून गेलाय मित्रांनो.
आणि आपल्याला कार्यक्रम करावाच लागेल तेव्हाच आपलं पोट भरेल पाहिजे.
ताई तुम्ही काय बोलू शकता या पावसामुळं?
अरे काय आता हाल आहेत, सगळं भिजून गेले, आता कोणाला काय सांगतो बोल.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमरे सर्वांका सर्वांचा स्वागत आहे हमरा नवराबाई Youtube चॅनल मध्ये. आणि हे बघा मित्रांनो, कुठे चालले तुम्ही? पाहुणा सोडायला कार्यक्रम आहे आणि आम्ही तुम्हाला मस्त आज का कार्यक्रम दाखवणार आहे.
आणि आज आमचा इकडच कार्यक्रम आहे आणि हा यांचा डान्स, यांची लावणी आणि आमच्या पोरांचा एक डान्स आहे, म्हणजे असा साड्या लावून देवीचा
अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये.
गोंधळाला ये तर ना तो दाखवून. आणि इकडचा व्ह्यू देख केवढा भारी आहे, मग तुम्हाला दाखवतो. हे देख मित्राओ, पूर्ण आमच्या गावाची आठवण आली रे. हे देख, आणि केवढा भारी मंदिर आहे देख आमच्या कार्यक्रमाच्या समोरच. पूर्ण हा व्ह्यू आहे आमचा इकडं ना का आम जटाव जट.
आणि मित्रांनो मी पण आता चालली फ्रेश व्हायला गावात.
मग वय ना काय सांगायचं, फ्रेश यायला चालले ना, माझा पाहुणा सोडाय जाऊ दे ना, एकटंच पाहुणा सोडीन जा पटक्यान. तू पण आंघोळ करून ये, माई पाहुणा सोडून ये तू, नंतर फ्रेश होतो. मग तुम्हाला बघू आजच्या दिवसात कसा वाटतं, मग रायचा कार्यक्रम कसा होतो त्या तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि बघा इकडे सगळ्यांसाठी मस्त जेवण बनतंय. आणि मित्रांनो हे बघा इकडे वाटला वाट येतो मित्रांनो. चला आता माय मस्त पैकी अंग धुवून घेतो. अरे सॉरी, चड्डी दिसते माझी, चड्डी दिसते माझी, जाऊ दे त्या. मस्त टँकर आलाय, तुम्ही बघू शकता. म्हणजे पाण्याचा टँकर येतो, मग सगळी कोण कोण येतं आंघोळ करता आणि कोण कोण न धुऊ जातात. आता कसा टँकर आलाय तर मस्त कॅन काच कॅन काच कॅन अंग धुवून घेतो पटापट. तर मित्रांनो माझी मस्त आंघोळ करून झाली नाही, देख मला कलांगडू इंडी येते.
कलांगडू इकडं माझा पाय टिकत नाही मित्रांनो, खाली मोठा झालाय.
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगू, येलं ना अंगे धुवून ना आली यायला, चल अंग ना धुयला आणि काय ना काय जा.
अरे तर मी गेलेली, मी गई थी मित्रांनो, पण त्यांनी नाही बोलले नाही का आंघोळसाठी घरी.
हा ना, म्हणजे कधी कधी वाईट वाटतं रे मित्रांनो, म्हणजे की आपण आलो इकडे सगळं घर सोडून येतोय तर आम्ही ज्या गावामध्ये आमचा कार्यक्रम असतो, आमचं म्हणणं एकच आहे, म्हणजे कोण पण येवो तुमच्याशी थोडीशी मदत मागतं, एक बाल्टी पाणी मागतं आंघोळीसाठी. आता हिला कशी सवय नाही तुम्हाला माहिती आहे, आणि टेंट आहे ना तो जर आम्ही घाईगडबडीत आणायला विसरलो आंघोळीचा.
विसरलो.
पण आमची एकच रिक्वेस्ट आहे, थोडंसं पाणी द्या, मदत करा तुम्ही.
मी तरी येणार, प्लीज मला तरी मदत करा.
मी काय बाहेर ऍडजस्ट करतो, कसं आमच्या मुलांचं काय टेन्शन नाही, आम्ही करतो ऍडजस्ट काय असं बाहेर आंघोळीची.
मला बघून ठेवा प्लीज.
तर चला आता पटापट जेवण करायचंय. हे बघा मस्त इकडे रोनक पण जेवायला बसलाय आणि ही सोनी आहे ती कुठली हरवलेली आहे माहिती नाही, पण ती एकटीच आहे, मस्त जेवते. म्हणजे आज काय बनवलंय जेवाय तुम्हाला दाखवू, चला मग तुम्हाला दाखवी तू. आज बनवलाय म्हणजे रावठी सांगता, ही रावठी आहे जेवणाची. यो आहे तो भात आहे मित्रा, हे बघ तुम्ही बघू शकता भात खपत आलाय. आणि याच्यात आहे ती काय रे यो, अरे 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 यो काचा कांजी आहे, सॉरी या बघू. हा हा शेवभाजी एक नंबर रे मित्रांनो, शेवभाजी बनली आहे. पण आता Simmiची आंघोळ ना झाली, मग कसा थोडा धावपळ आहे, त्याच्यामुळे मलाही जेवायला म्हणजे मन ना होत. मित्रांनो हे बघा खूप भारी वाटतं नाही का, हे बाबा जेवत होते, आम्ही जेवलो नव्हतो पण तर
ए बाळा, जेवण कर ना बाळा.
पण एक खरं आहे का रे,
बाबा विचारत होते की खाऊन
हे वडापाव
म्हणजे पोरी आपल्या घरच्यांच्या
घ्या वगैरे. तर हे बघा
दिलाय तुला एक.
लग्न करतात, आपण पाय दाबून ठेवू शकतो, पण आपल्या मनासारखं केलं का भेंचोद डोक्यावर
बाबांनी वडापाव दिलाय, तर आम्ही कसं जेवलो नाही ना घाई गडबडीत, तर हा वडापाव आता Simmiला खाऊ दे. तर बाबा thank you so much. हा
तू माझ्या पुतण्यासारखा आहे,
हातून लग्न करू नको भाई आयुष्यात मजा करू नको,
पुतण्या पुतण्या
कारण माझ्या मुलाचं 21 वर्ष वय आहे
आईची शपथ सांगतो.
हा
आता 29 आणि 30 लागल मला भेंचोद.
आणि तुझं वय मुलापेक्षा जास्त आहे, मग माझ्या पुतण्याचं वय आहे.
बरोबर. तर मग ते बोलले एक काम कर, माझ्याकडे वडापाव आहे तर हा खा म्हणून.
ए याच गोष्टीमुळे मी अटकलो बरं का. हिला पण त्याच विचाराने मी धरलंय.
तर मग Simmiला पण दिला.
काय सगळ्या पोरी तशा नसतात, एखाद दिवशी सुधरत, ते सुधरायचं नाव बाप.
तर कसं एक बरं वाटतं की इथे बघा ना, म्हणजे एक गरीब कलाकार आहे आणि तो गरीब कलाकाराला समजून घेतं. तर तसंच तुम्ही पण तिला कशी सवय नाही ना बाहेर आंघोळ करायची, तर मग ती गावोगावी 10 घरातनं 2 घरात कोण ना कोण तरी होकार देतं की बाबा कर.
अरे अंजे तू व्हिडिओ काढून काय फायदा नाहीये, जे आहे ते सांगतोय मी.
फक्त तुम्ही अशी आली आंघोळीला कोण पण मदत मागायला तर प्लीज घरात त्यांना थोडासा एक बाल्टी पाणी काय एवढं नाही त्या माणसाचे कसं एक बरं पण वाटतं की आपल्याला गावोगावी पण मदत करतात.
अरे असं धरतो ना मी ब्लॉग सारखा, व्हिडिओ असा ब्लॉग सारखा धरतो मी, असं बोलतो. काय रे
पण कारण काही काही ठिकाणी काय होतं की कोण बोलतात नाही तुम्ही तमाशगीर आहे, तुम्ही काय बाहेर पण आंघोळ कराल, तर असं बोलतात ना, मग ते वाईट वाटतं.
जर चुकीचं बोलतोय तर ठीक आहे, वाटतंय तुम्हाला मी चुकीचं बोलतोय ठीक आहे, मग मला चार लोकांनी येऊन मारलं पण ना तरी मला
कारण प्रत्येक तमाशगीर माणूस काय असा फालतू नसतो, सगळे आपले पोट भरण्यासाठी घरदार सोडून आलेलं असतं 7 महिने, बरोबर ना.
त्यांना सांग ना, माझा मुलगा MPSC करतोय.
आणि हे बाबा आहेत, त्यांचा मुलगा सुद्धा MPSC करतोय, म्हणजे बघा. पण बाबांना म्हणजे कलेची आवड आहे म्हणून ते पण आज इकडे तमाशात आले आहे ना, तर ते जेवतायत. आणि बाबा thank you so much vada pav दिल्याबद्दल.
अरे.
हा
ती बघा कशी खाते.
खाल्ला का तू?
काय नाही शेवभाजी आता नको, नंतर बघू.
खाल्ला का शेवभाजी?
अजून Simmiने आंघोळ वगैरे नाही केली, तिचा बघतो आंघोळीचा ना, बघू मग कसा काय आहे.
मस्त लागतंय रे, तिखट तिखट आहे थोडा. हो जुलाब लागत,
पण आज हा ब्लॉग जरा स्क्रिप्ट नका करू. बॉयचा एक देवीचं गाणं आहे, कोणतं नाव तर सांग.
मस्त मजा येणार खूप बघायला तुम्हाला. बघा ते उदय उदय उदय
बाई अंबादेवी.
म्हणजे गोंधळाला हे गाणं आहे आणि Simmiची लावणी पण आज दाखवू, पब्लिकचा रिस्पॉन्स दाखवू कसा काय ते.
गोंधळ आला ये.
मग चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा का खपाखप, मग तुम्हाला दाखवतो मोरच्या video.
A few moments later.
तर मित्रांनो, आज तुम्हाला कार्यक्रम दाखवायचा होता, पण आमच्या कलाकारांचे आणि तमाशाचे नुकसान झाले. उचल उचल हे उचल. मित्रांनो, काय झालं माहितीये का, खूप पाऊस आलाय आणि ना तुम्हाला म्हणजे तमाशा सोपं वाटत असेल, पण काय झालंय मी तुम्हाला दाखवतो. उचला, जेव्हा पूर्ण पूर्ण भिजून गेलाय मित्रांनो. किती लोकांचे म्हणजे नुकसान पण होतं. आणि आज हे बघा पूर्ण पाणी पडतोय आणि बाकी सगळ्यांच्या बॅगा भिजल्या, सगळ्यांचे सामान भिजलेत. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
ए बाबू,
आणि मित्रांनो, ताई पण तिकडे जेवण करता करता पळाले आणि Simmi हा.
अरे काय उपयोग झाला सांग मला तू. दुनिया में तो आए तो जीना ही पड़ेगा, ये जहर जुदाई का पीना ही पड़ेगा.
मित्रांनो, आता काय करणार, रडून पण फायदा नाही ना. हे बघा सगळे लहान लहान मुलं आणि पाऊस पूर्ण पडतोय नाही का. आणि इकडं हे बघ चिखलाने भरले, ठीक आहे, पण हे बघा मित्रांनो, इकडं माझी बायको आहे बिचारी र मेहनत करीत आहे हा.
माझे पाय पण भरलेत बघ बरं, चिखलाने पाय भरलेत माझे. हो
आणि मित्रांनो कसं आहे, तमाशात म्हणजे बघा ना, घरी असलो की काय इश्यू नाही, पण इथं प्रत्येक माणसाचा पोट भरतं ना. आणि आज बघा पाऊस पडले ते सगळे बिचारे इकडे मस्त मेकअप करत होते शो साठी. आणि हे बघा पाण्याने पूर्ण वाट लावून टाकलेली आहे.
करता करता थांबली मी, मेकअप करता करता थांबली, पाऊस चालू झाला म्हणून.
हा बघा ना मित्रांनो, सगळ्या रावट्या भिजलेल्या. आणि इकडे बाकी म्हण
किती आलाय आमच्या लोकांचे पोटासाठी, घरदार सोडून आलो आम्ही या ठिकाणी, लेकरं बाळ एवढे एवढे घरी टाकून आलो.
बघा तर मित्रांनो तुम्ही देखला वया, कारण कसे सगळं म्हणजे पाऊस पडलाय आणि त्याच्यामुळे पूर्ण नुकसान की झाली आणि बाहेर तर पूर्ण स्टेज भिजलाय, साऊंड भिजला. तर आता काय करायचं सांगा तुम्हीच. हे बघा बाकी इकडं आणि आमचे मालक आहेत म्हणजे सेठ, त्यांची पूर्ण पुरं तायांच्या पेट्या वगैरे भिजल्या.
अरे माझी पेटी किती वल्ली झाली सगळी, काय उपयोग आहे? अरे पेटी माझी उतरल्या नाही बाबा. ए, पेटी पाणी गेलं ना माझ्या पेटीत पाणी.
तर मित्रांनो पाऊस पडलाय त्याच्यामुळे सगळ्यांच्या हाल धावपळी चालू आहेत. ताई तुम्ही काय बोलू शकता या पावसामुळं?
अरे काय आता हाल आहेत, सगळं भिजून गेलं, आता कोणाला काय सांगतो बोल.
ते पण आहे, बरोबर आहे.
हा आता हे सगळं माझ्या पेट्या मा बिस्तारा किती हाल आहेत. इकडं देवघर आमचं भिजून जायले. आपले मॅनेजर बघा कसे बसलेले आहेत.
मित्रांनो सगळं म्हणजे बघा ना, म्हणजे प्रत्येक माणूस घर सोडून आलाय, 7-7 महिने इकडे राहतो आणि असं मध्ये पाऊस पडला तर कसं सगळ्यांच्या पोटावर पाय पडल्यासारखा होतो नाही का. आणि आज एवढा पाऊस पडलाय, बाकी आपले पोरं आहेत तिथं डान्सर पोरं बसलेले आहेत आणि बाकी इकडं स्टेज बीज सगळं भिजलाय मित्रांनो. हे बघा पाऊस एवढा पडतोय. तर रोनक तू काय बोलू शकतो, आज पाऊस पडलाय आणि आपला कार्यक्रम पूर्ण थांबून गेलाय?
काय करतो मित्र, आपल्याला 7-7 महिने इकडे यावं लागतं, आपल्याला पोटभर आपल्याला करावं लागतं सगळं काय. आता पाऊस पडला त्याच्यात काय करणार आपण?
आणि आपल्याला कार्यक्रम करावाच लागेल, तेव्हाच आपलं पोट भरेल भाई. या पावसाने कार्यक्रमाची पूर्ण सीन करून टाकले आता
बरोबर. हा ना मित्रांनो, सगळ्यांचे ड्रेसिंग भिजले, सगळे भिजले, पण तरी पण किती काय पण हो मित्रांनो, कसं कार्यक्रम करावाच लागेल, कारण कसं त्यांच्या कार्यक्रमाची तर सुपारी असते, बुकिंग असते.
सगळं.
बाकी आमचे कलाकार हे बघा इकडे बसलेले आहेत. पाऊस पडतोय, तुम्ही काय बोलू शकता, जरा बोला.
आता नेहमीप्रमाणे आमचा आता हा दिवस एकदम परिपूर्ण चालतो रात्रंदिवस. संध्याकाळी 11ला चालू झाला म्हणजे 4 वाजेपर्यंत कार्यक्रम करायचा आणि सकाळी 9 ते पुन्हा 12 ते 1 पर्यंत हजेरी करायची. त्याच्यामध्ये हे पावसाने असं आजचं वातावरण असं चेंज झाल्यामुळं इतका पाऊस चालू सध्याला. बघा आमचा हाल बघा, इतका पाऊस चालू आहे.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा किती पावसाने पूर्ण जिथे माणसं झोपतात, राहतात, मेकअप करतात, पूर्ण भरून गेलाय मित्रांनो.
हे अन्न पाणी सुद्धा तसं बघा, ते बघा हे
हे बघा सगळं जेव हा ना, म्हणजे आपले कलावंत त्याने मस्त जेवण वगैरे केलेलं आहे, ते सुद्धा तसंच इकडे आणावं लागलंय.
कलावंतांनी थोडं जेवणाकरता
आम्ही कष्ट करून, आम्ही काय मेहनतचे कष्ट करून खाऊ राहिले आम्ही, तर वरून पाणी चालू आहे, तर आम्ही काय करणार आता पाणीच्या मुळे आम्ही काय जास्त घेणार त्याच्यात.
बरोबर, तुम्ही काय बोलू शकता आज पाऊस?
काय बोलायचं आता, वरून निसर्ग आमच्यावर कोपल्यासारखं झालंय. आम्ही काय जगणार कलावंत, पूर्ण आमच्या रावठ्या गळतात, खाली झोपायला बसायला जागा नाही.
हे बघ मित्रांनो, पूर्ण रावटे भिजलेले आहेत. आता तुम्हीच बोला की कसं व्हायचं नाही का, पण किती पण काय झालं तरी कार्यक्रम करावाच लागेल ना.
माझी पिढी भिजली म्हणून आता
हा हे बघ त्यांची पूर्ण पेटी भिजली. बाबा पावसामुळे काय जरा बोलू शकता का?
नाही, काय नाही बोलू शकत आता. काय किती वल्ले झाले कपडे किती नाही आता मग.
हे बघा ना, म्हणजे माणसाच्या प्रत्येक मनाला लागले नाही का आज पाऊस पडलाय तर. यांच्यामध्ये ड्रेसिंग आहे, बाकी ती खराब नको व्हायला म्हणून सगळे उचलून नेत आहेत तिकडं. तर चला बघू तुम्हाला काय तसं सांगतो, आज कार्यक्रम होतो का ना तुम्हाला आम्ही सगळा सांगतो. आणि मित्रा हो, हे बघ माझी बायको इकडे बिचारे सगळा गुंडून ठेवला इकडे, तिने त्याचा बिस्तारा वगैरे. हा इकडे इकडे जरा इकडे. आणि ती मेकअपला बसली ती, म्हणजे आज कसा कार्यक्रम करायचा होता ना त्याच्यामुळे. मग तू काय सांगू शकत आहे, असा पाऊस पडला आणि
हमने तो विचार ही नहीं किया था ऐसा पाऊस पडेगा मित्रांनो. आणि बाबा
हे बघा लहान लहान लेकरं आहेत इकडे मित्रांनो.
खूप वाईट वाटतोय म्हणजे नाही का, एवढे सारे आपण आता इकडे एक परिवार सारखं आहे ना आम्ही इकडे.
म्हणजे असं समजा आम्ही 100-150 लोकांचा परिवारच आहे.
हा ते दादाला
आणि तुम्हाला माहिती आहे तुकाराम केळकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडकर यांच्या लोकनाट्य म्हणजे तमाशा किती नावाजलेलं पण आहे.
त्यांचं पण पूर्ण सगळं लावलंय स्टेजचा लाइटिंग वगैरे सगळं, तर सगळं खराब म्हणजे पावसात होणार आहे मित्रांनो.
आणि पावसाने भिजलंय म्हणजे.
त्यांना पण खूप नुकसान होणार आहे मित्रांनो.
आणि त्यामध्ये मग आज असा पाऊस पडलाय ना तो वाईट पण वाटतं, मालकांची किती नुकसानी पण झाली असेल.
म्हणजे आजचा दिवस ओ my God short पण झाला मित्रांनो. इकडे लाईट हे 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 लाईटचं शॉर्ट झालंय मित्रांनो इकडे.
हे बघा इकडे लाईट काहीतरी म्हणजे पावसामुळे सगळं ते.
बापरे, म्हणजे पावसाचा क्लायमेट झालेला मित्रांनो, पण माहित नव्हता की खरंच एवढा पाऊस पडणार आहे. खूप वाईट वाटतं मित्रांनो, कारण सगळ्यांचं बॅगी, सगळ्यांचं खूप किमती किमती वस्तू आहे.
आणि आता मेकअप बिकअप कपडे सगळे भिजलेले आहेत आणि स्टेज भिजलाय, पूर्ण लाईट भिजलेत, साऊंड स्पीकर भिजलेले आहेत.
हा
आणि आम्हाला पण वाईट वाटतं, जो माणूस म्हणजे दादा, त्याला दादा बोलतो आम्ही, जे मालक आहेत त्यांना आम्हाला सांभाळतात इकडं, म्हणजे सगळ्यांना पेमेंट देतात, जेवण असतं.
म्हणजे
तर त्यांना किती नुकसान झाले असेल आज, नाही का?
तेच ना, खूप वाईट वाटतं त्यांच्यासाठी.
बघ. आणि मित्रांनो, चाची आहे ती पण आपल्या कलाकारांसाठी भाकरी भाजते. भाई, आज बारिश हो गई है जोर से, तो आपको क्या लग रहा है कि आप खाना भी बना रहे हो?
आज बारिश हो गई है, जो मेरा कार्यक्रम है इसी लोगों से मेरा जो है तो पेट चलता है, लेकिन आज बारिश की वजह से मुझे लगता नहीं है कि कार्यक्रम हो पाएगा।
हाँ,
लेकिन जो मेरे कलाकार हैं या मेरे बंदे हैं तो भूखे नहीं सोने चाहिए ना, भूखे नहीं सोने चाहिए, इसलिए खाना बनाना इम्पोर्टेंट है, तो उनको बना के खिलाएंगे,
कलाकार क्या बोले? हाँ हाँ, ओके. तो मतलब बारिश रुक जाएगी तो टेंशन नहीं, अपना कार्यक्रम हो जाए.
टेंशन नहीं है तो कार्यक्रम हो जाएगा, लेकिन बारिश नहीं रुकेगी।
हा, तर मित्रांनो हे बघा, तो पण बिचारा जेवण बनवतोय. मग आजचा कार्यक्रम जर होईल तर तुम्हाला मी दाखवेल, नाही झाला तर बघू कसं काय. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
तर हे बघा मित्रांनो, फायनली पाऊस थांबलेला आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर नील आणि सिम्मीची जागा पूर्ण भिजली होती.
मित्रांनो कसं आहे, आता कार्यक्रम चालू झालाय, ज्याच्याने माणसांची पोटा भरता, तर त्यांना केरून मग म्हणजे ना केला तर मग फायदा ना, नाही का? तर आम्हाला कार्यक्रम करणं खूप इम्पॉर्टंट आहे. मग त्याच्यामुळे आता इथं बसायला जाते, बस मी तिकडे बसले.
मित्रांनो, आता तक कष्ट करके हमका जागा बना के दे रहे, ओली माटी को साइड करके सूखी माटी टाक रहे. तब तक मैं इधर फटाफट मेकअप करती हूँ, नहीं तो मेरे को भी उशीर होएगा.
म्हणजे कसं आहे, त्यांचा कार्यक्रम चालू होणार ना, तर म्हणजे मेकअप साठी थोडा टाइम लागतो. मग मग पटापट जागा बनी तू, म्हणजे तो परत ती तिकडे मेकअप करील.
मित्रांनो बघा, सगळे बाकी सगळे मेकअपला बसलेत. हे बघा सगळे चालू आहे.
हे बस झाला, घे घे. मित्रांनो तुम्ही बघू शकता Adivasi मुलगी आणि चेहरा दाखव कसा आहे.
तर फायनली मित्रांनो पाऊस थांबलाय आणि माझी लावणी पण आहे आणि शो चालू झालाय मित्रांनो. आणि
आणि हिची आता लावणी आहे ती मी तुम्हाला दाखवेल.
हो,
आणि आमचे हे बघा बॉयज इकडं मस्तपैकी म्हणजे
हा रोनक दादा, रोनक दादा.
हा
मित्रांनो यांचं ना आई गोंधळ म्हणजे देवीचं गाणं आहे.
आई गोंधळ आलाय, ते गाणे देवी आईचं तर खूप भारी आहे.
हा,
म्हणजे आता सेटअप केलाय, तुम्ही समजून घ्या, मी तुम्हाला दाखवतो. चला तर पहिली हिची लावणी दाखव.
लावणी दाखवतो.
वा Simmi मुंबईकर.
भिर भिर फिरते पाखरावानी, कुठेच दाना मिळना. आहो भरले कणीस तुमच्या बाजूला, कसे तुम्हाला कळना. काखेत कैसा गावाला वैसा कशाला बोला. काखेत कैसा गावाला वैसा कशाला. तुमच्या डोळ्यात कुठे ज्वारीचा मसाला, तुमच्या डोळ्यात कुठे ज्वारीचा मसाला. वरी नुकतंच लागलंय सोळा, नका घालू इतक्यात ढोळा. वरी नुकतंच लागलंय सोळा, नका घालू इतक्यात ढोळा. जीव धक धक करतोय थोडा, हिरवगार झालंय मला. नका घाबरू पाहुणा, भावलाय आलाय उसाला. घाबरू पाहुणा, भावलाय आलाय उसाला. तुमच्या डोळ्यात कुठे jwanicha masala, तुमच्या डोळ्यात कुठे jwanicha masala.
हे कैसा
जरा जोरदार टाळ्यांचा आवाज कलाकारांकडून घेऊया.
तर कसा वाटला
सुंदर स्थितीत याच वर्षाचं निघालं म्हणजेच अंबिका अंबाबाई गोंधळवाली याच वर्षात.
खूप छान वाटलं मित्रांनो, सगळ्या लोकांनी खूप प्रेम दिला, सगळ्यांना खूप आवडला आमची लावणी.
मित्र? आमचा शो खपला. आणि एक Simmi हे बघ झाडू मारित आहे आता मस्त. इकडे बिछाना लाईल, इकडे मस्त सगळे झोपल्यात, इकडे बाकीचे झोपल्यात. आणि आज ना कसं झाला, बरीच मजा आली.
मित्रांनो खूप ना
आणि एक येट आपली थोडी Youtube इन्स्टा फॅमिली भेटली ती, पण त्यांचा जरा आणि तरी आम्हाला टाइम नाही भेटला, कारण कार्यक्रम चालू होता आणि मग नुसता धावपळ होती.
थोडी नाही खूप.
आणि आता मस्त पनीरची भाजी आणि एक भाकरी होत्या, त्या खाल्या आम्ही मस्त ना.
आणि मित्रांनो पाऊस पडले ना म्हणून इकडे खूप थंडी आहे मित्रांनो, बाबा काय सांगू तुम्हाला.
बराच गार करीत. आणि बाहेर मग तुम्हाला दाखवतो आपले बिचारे जे गाडीचं काम करतात ना, ते मस्त करायचे आहे, म्हणजे बिगारी लोक आहे. हे देखा मस्त इकडे सगळेजण कामा करतायत. हे बघा इकडे लाईटचं काम चालू आहे. इकडे आपलं सगळे यूपी बिहार की पब्लिक अपनी जान लोग. बारिश गिरा कैसा लग रहा है?
बारिश गिरा अच्छा लग रहा है हमको.
क्या हाँ ये देख अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है.
अपना शो बंद होता था तो आज
इतने दिनों के बाद बारिश हुआ है.
बहुत बुरा फील हो रहा है.
हा ना, नाही त्यांचं म्हणणं आहे पाऊस पडला म्हणजे खूप चांगला वाटला. बाकी इकडं आता स्टेजचा काम ते काढतायत. हा स्टेज होता मित्रांनो आणि मंदिर बघू शकता मित्रांनो किती भारी वाटतोय बघा रात्रीच्या माहोलमध्ये. मग आता काय स्पीकरचा जरा प्रॉब्लेम झालाय, ते इकडे आपलं करता बाकी मंडळी. आपला कार्यक्रम एकदम व्यवस्थित पडला ना, म्हणजे सगळ्यांच्या मनापासून दुवा होती की पाऊस थांबू दे आणि कार्यक्रम होऊ दे ना.
व्यवस्थित बोलला, व्यवस्थित बोलला. दुवा होती खरंय. हा हा बरोबर.
झाला एकदम व्यवस्थित.
बहुत बड़े फैन हैं.
आपके बहुत बड़े हम फैन हैं.
क्या ऐसे बोल रहे हो, मजा ले रहे हो?
मजा नहीं ले रहे.
नहीं, कसम से बोल रहे हैं.
अरे एक नंबर भाई, असाच प्रेम करत राहा का आपल्या हो, मतलब ऐसे प्यार करते रहे. ऑडियन्स को क्या बोलोगे?
आप सपोर्ट करो, लाइक करो उनको.
लाइक करो, सब्सक्राइब करो.
कचक्यान जाऊन बेल आयकन पुरा फुटला पाहिजे.